नमस्कार. जानकी, सुमित्रा आणि संपूर्ण रणदिवे कुटुंबाने मास्कमॅनला चांगलंच रंगेहात पकडलेलं असतं. पण त्याच वेळेला लताने मात्र मायाला चांगलंच थोबडवलेलं असतं. लता मायाला बोलते, माया तुझ्यावरती विश्वास ठेवला आणि तू एवढा विश्वासघात केलास. माया तुला काहीच कसं वाटलं नाही? त्यावेळेला माया बोलते, पुरे, आता तुम्ही लोकांनी माझ्यावरती आवाज चढवायची गरजच नाही. तुम्ही असं का वागताय? तुम्ही जरा माझा तरी विचार करा. मला किती त्रास होत असेल या गोष्टीचा तरी विचार करा. तेव्हा लगेच मोठ्याने ऋषिकेश बोलतो, माया गप्प बस. अगं खोटारडी निघालीस तू, खोटारडी. तू मुद्दामून हे सर्व केलंस ना माया, तुला हे सर्व करताना लाज कशी वाटली नाही? त्यावेळेला माया बोलते, मला लाज वाटण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मला तर आता कळतच नाहीये की काय करावं ते. तरीसुद्धा एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे तुम्ही सगळ्यांनी मिळून याला फसवलं आणि याच गोष्टीचा बदला घेण्यासाठी आम्ही सर्वजण हे सर्व करत होतो. त्यावेळेला मास्क वुमॅन बोलतो, जानकी तुला काय वाटलं, तुला सहजासहजी मी सोडेन? तेव्हा जानकी बोलते, मी सुद्धा तुला सहजासहजी सोडणार नाही. तू हे सर्व का केलंस? तू परत का आलास? माझ्या आयुष्यातून कायमचं मी तुला हद्दपार केलं होतं ना, मग तरीसुद्धा तुला हे सर्व करायची गरजच काय होती? त्यावेळेला लगेच मकरंद बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेव जानकी, माझ्या आयुष्यात तू येणार होतीस आणि तू जर का माझ्या आयुष्यात आली असतीस ना तर मला खूप आनंद झाला असता, पण तुला मात्र माझ्या आयुष्यातून कायमचं याने दूर केलं. या ऋषिकेशने, या ऋषिकेशला तर मी सोडणारच नाही. तेव्हा लगेच ऋषिकेश मोठ्याने बोलतो, बस. तेव्हा सुमित्रा बोलते, ए तुला लाज नाही का वाटत? अरे तू हिच्यावरती प्रेम करायचास असं म्हणायचास ना तू, नाही झालं तिच्याशी लग्न तुझं, पण स्वतःच्या मनाला विचार तू काय वागतोयस ते. तू जे काही बोलतोयस ना ते चुकीचं बोलतोयस आणि या गोष्टीचा त्रास होतोय आणि ही गोष्ट मात्र मला आता अजिबात सहन होत नाही आहे. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच मास्कमॅन बोलतो, तुम्हाला काही गोष्टी कळत नाहीत, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं ना तरी तुम्ही माझा विचार करा. तुम्ही जर का माझा विचार केलात तर बरं होईल, पण तुम्ही मात्र माझा विचारच करत नाही आहात. असं का वागताय तुम्ही?
तेव्हा लगेच ऋषिकेश आणि जानकी बोलतात, लाज कशी वाटत नाही रे तुला? तू आमच्याशी असं वागलास आणि आम्ही तुझा विचार करू असं वाटतं तरी कसं रे तुला? अरे तुझ्यासारख्या माणसाला तर चांगलं तुडवलं पाहिजे, पुन्हा एकदा तुला कायमचं गजाआड पाठवलं पाहिजे. यावेळेला गजाआड नाही तर जानकी या माणसाला फासावरतीच लटकवलं पाहिजे. तेव्हा जानकी बोलते, जाऊ देत ना ऋषिकेश, नको त्या माणसांच्या नादी लागणं योग्य नाही. आणि ही माणसं कशी आहेत आपल्याला कळून चुकलंय ना, मग आता तर मला या विषयावरती काही एक बोलायचंच नाही, हे सगळं संपल्यातच जमा आहे. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच चिडलेला असतो. ऋषिकेश मोठ्याने बोलतो, पुरे, आता विषयच बंद करा, कारण ह्या मास्क मॅनला पकडायला एवढे कष्ट केले पण हा मास्क मॅन आपल्या तावडीत सापडत नव्हता.
आपण.
पण आता मात्र असा काही सापळ्यात अडकलाय की आपण त्याला सोडायचंच नाही. त्यावेळेला माया बोलते, हे बघ ऋषिकेश, उगाच त्याच्या वाटेला जाऊ नकोस. आता ते तू जे काही करतेस ना ते सगळं जानकी योग्य नाही आहे. त्यावेळेला जानकी उलट्या हाताची सनसनीत कानाखाली मायाच्या लगावते आणि मायाला बोलते, माया तुझ्यावरती विश्वास ठेवला होता पण तू मात्र माती खाल्लीसच. माया तुला असं वागून काय मिळालं? मला खरंच तुझ्या वागण्याचा खूप त्रास होतो. तेव्हा लगेच माया म्हणते, हो, आणि माझ्या भावाला जो त्रास झाला तो, माझ्या भावाने गेले वीस ते पंचवीस वर्ष जेलमध्ये काढली ती ती विसरलीस का जानकी तू? ते सर्व तुझ्यामुळे झालं जानकी, तुझ्यामुळे. आणि जानकी या सर्व गोष्टींना तूच जबाबदार आहेस. तेव्हा जानकी बोलते, तू असं का बोलतेस? तू जरा माझा विचार कर. तुला खरोखर जर का माझं बोलणं चुकीचं वाटत असेल तर तू माझ्या म्हणण्याचा विचार केलास ना तर बरं होईल. काय आहे ना माया, तुझा तुझ्या भावावरती विश्वास असणारच, कारण त्यांनी तुला एक बाजू सांगितली, पण नाण्याला दोन बाजू असतात माया. आणि तू एवढी हुशार आहेस तरीसुद्धा तुला दुसरी बाजू समजून घ्यावीशी वाटली नाही. तू तुझ्या भावावरती विश्वास ठेवलास आणि तू आमचा विश्वासघात करायला निघालीस. पण माया, आता मात्र मी तुला माफ करणार नाही. माया, आता मात्र मला तुझ्या या गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा मात्र माया खूपच चिडलेली असते. त्यावेळेला माया मोठ्याने बोलते, पुरे झालं जानकी, तुझ्याकडे जर का काही पुरावे असतील ना तर मला दाखव, मी तुझ्यावरती विश्वास ठेवेन. पण तुझ्याकडे काही जर का पुरावे नसतील ना तर तू नाही बोललीस तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्याने ऋषिकेश बोलतो, जानकी जाऊ देत ग, हिला काय पुरावे द्यायचे, हिची ती लायकी तरी आहे का? जानकी, पुरावे अशाच माणसांना द्यायचे जे खरोखर आपला विचार करतील. जानकी, आणि मला खरोखर असं वाटतं की पुरावे द्यायच्या लायकीची नाहीच आहे.
तेव्हा मात्र जानकी हादरते. जानकीला काय करावं तेच कळत नाही. जानकी मोठ्याने बोलते, संपलंय सर्व आता. आता मला या कोणत्याच गोष्टींचा विचारच करायचा नाही. आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. आणि एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणाचं काहीच ऐकणार नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती खूप चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, बस पुरे, आता विषय समाप्तच करा आणि मला आता या विषयावर वाद घालायचा नाही आहे. हा वाद जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल. त्यावेळेला मायाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच तिथून मास्कमॅन पळण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच वेळेला जानकी मास्कमॅनच्या पायात पाय अडकवते आणि त्याला तोंडावर पाडते. तेव्हा मात्र मास्कमॅन जानकीच्या पायाशी येऊन पडतो. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, बघितलीस तुझी काय अवस्था झाली ती, शेवटी तू माझ्या पायाशी येऊन पडलास. हेच मी तुला सांगण्याचा प्रयत्न करत होते, जरा स्वतःला सावर, कारण तू जे काही करतोस ना ते योग्य करत नाहीयेस आणि मला या गोष्टीचा खूप त्रास होतो. आता मात्र मला अजिबात ही गोष्टच पटत नाहीये. प्लीज ह्या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र माया खूपच चिडलेली असते. त्यावेळेला मायाला खूप राग आलेला असतो. माया मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता विषयच खलास. हा विषय जर का नाही वाढवला तर बरं होईल. तेव्हा मात्र मायाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला माया मास्कमॅनला बोलते, आता काय करायचं दादा? त्यावेळेला मास्कमॅन बोलतो, माया सोडायचं नाही यांना, आणि तो ऋषिकेशच्या डोक्यात जोराने हल्ला करतो. त्यामुळे ऋषिकेश रक्तबंबाळ होतो. त्याच वेळेला लगेच जानकी मास्कमॅनच्या म्हणजेच मकरंदच्या सनसनीत कानाखाली मारत बोलते, लाज नाही वाटत, काय केलंस हे? तेवढ्यात इन्स्पेक्टर साहेब मकरंदच्या हातात बेड्या ठोकतात. त्यावेळेला मकरंद चांगलाच तोंडावर आपटलेला असतो आणि मायाला सुद्धा अरेस्ट करतात. पण ऋषिकेश मात्र इकडे रक्तबंबाळ झालेला असतो. त्यावेळेला लगेच जानकी रडकुंडीला येते आणि जानकी मोठ्याने बोलते, प्लीज लवकरात लवकर यांना डॉक्टरांकडे घेऊन चला. सौमित्र, सारंग सगळेजण ऋषिकेशला उचलतात आणि डॉक्टरकडे घेऊन गेलेले असतात. तर इकडे मास्कमॅन कायमचा जेलमध्ये गेलेला असतो. तर इकडे सुमित्रा सगळेजण हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मास्कमॅन हा चॅप्टर कायमचा क्लोज झालाय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.